दैनिक सामना या वृत्तपत्रात राज्यात निघत असलेल्या मराठा क्रांती मूक मोर्चाविषयी आक्षेपार्ह कार्टून प्रकाशित करण्यात आल्याने सामनाच्या संपादकासह अन्य चार जणांवर शहरातील नानलपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दैनिक सामनाने छापलेल्या कार्टूनवरून राज्यभरात सामना पेपरविरोधात मराठा समाजाकडून तीव्र निषेध व्यक्त केला जात असून परभणीतील विधिज्ञ विष्णू नवले पाटील यांनी या प्रकरणी तक्रार दिल्यावरून सामना संपादक उद्धव ठाकरे, कार्यकारी संपादक संजय राऊत, व्यंगचित्रकार प्रभू देसाई, मुद्रक व प्रकाशक राजेंद्र भागवत व जिल्हा वितरकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात मराठा समाजाची बदनामी, धार्मिक भावना भडकावणे, चेतावणी देणे, त्याचबरोबर अब्रूनुकसानीच्या दाव्याचीही यात कलम लावण्यात आले आहे.
आम्ही मोर्चा काढला तर ह्या मोर्चाबद्दल तुमचं एवढं काय जे दुखले ना, तर ते दुखलं तर ते तुम्ही तिथं ठेवायला पाहिजे होतं. तुम्ही जे चित्र काढलं त्या चित्रातून आमच्या माता बहिणींचा तुम्ही अपमान केलाय आणि त्याच्यामध्ये तुम्ही फलक लावून दाखवतात. ह्या मोर्चाला सगळ्या जातीच्या लोकांना सपोर्ट केलेला आहे आणि ह्यानं चांगल्या प्रकारचा मोर्चा काढलेला आहे, असे ह्या लोकांबद्दल सगळ्या जनतेनं उद्गार काढले होते. पण हे सामना फक्त एक आहे की हे सांगतात आम्ही मराठ्याचे, आम्ही स्वतंत्र मराठी येतं, आम्ही स्वतः तलवारी घेतलेल्या आहेत, असा इतिहास आहे. आम्ही आमच्या पद्धतीने यांची मा यांची कशी करायची काशी ती करून दाखवू.
पंचवीस सप्टेंबर दोन हजार सोळाच्या दैनिक सामनाच्या उत्सव पुरवणीमध्ये एक कार्टून त्या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलं, ज्यामध्ये एका महिलेच्या हातामध्ये एक फलक देण्यात आला, ज्या फलकावर स्पष्टपणे लिहिलेलं असं दिसतंय की अतिविराट मुका मोर्चा, आणि त्याच्याच बाजूला एक स्लोगन पण टाकलेले आहे, काही अति उत्साही मोर्चेकऱ्यांनी ह्याचा भलताच अर्थ घेतलेला दिसतोय. अतिशय वाईट अशी त्या ठिकाणची प्रतिकृती आणि एक विडंबन आपण ज्याला म्हणतो ते त्या ठिकाणी केलेलं आहे. दैनिक सामनाच्या माध्यमातून या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये जे मराठ्यांचे भव्य मोर्चे होत आहेत त्यांचं आणि त्या मोर्चामध्ये सहभागी होणाऱ्या लाखो आमच्या भगिनींचा या ठिकाणी अवमान झालेला आहे, त्यांची बदनामी करण्याचं काम केलंय. याचा सर्वप्रथम मी सामनाच्या संपादक जे आहेत उद्धव ठाकरे, त्यांचे कार्यकारी संपादक संजय राऊत, ज्यांच्या विकृत मेंदूतून हे निघालेलं आहे, ते प्रभू देसाई यांचा जाहीर निषेध करतो. आणि ही जेव्हा बघितल्यानंतर माझ्यासह महाराष्ट्रातल्या तमाम मराठ्यांच्या भावना दुखवल्या आणि त्यानंतर परभणी नारायणपेठ पोलीस स्टेशन येथे मी सामनाचे संपादक उद्धवजी ठाकरे, त्यांचे कार्यकारी संपादक संजय राऊत या सर्व इतर तीन लोकांच्या विरोधात स्वतः फिर्याद दिली आणि त्यानंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे.
दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार सोळाला सामना पेपरमध्ये एक व्यंगचित्र प्रसिद्ध झालेलं होतं. त्या व्यंगचित्राला आक्षेप नोंदवत परभणी जिल्ह्यातील काही मराठा समाजाच्या वकिलांनी काल आपल्या पोलीस स्टेशनमध्ये लेखी तक्रार दाखल केली होती. त्या अनुषंगाने आम्ही काल गुन्हा नोंदवलेला आहे. त्या गुन्ह्यामध्ये भारतीय दंडसंहिता कलम एकशे नऊ, कलम दोनशे ब्याण्णव ए, दोनशे ब्याण्णव, कल कलम एकशे त्रेपन्न ए, पाचशे, पाचशे पाच अशा पद्धतीचे कलम त्या ठिकाणी लावलेली आहेत. आणि त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्याचे जिल्हा वितरक सामना पेपरचे त्यांच्यावर त्या ठिकाणी आरोप आरोपी बनवलेला आहे. त्यामध्ये श्रीनिवास प्रभुदेसाई ज्यांनी ते व्यंगचित्र त्या सामना पेपरमध्ये काढलेलं आहे त्यांनाही त्या ठिकाणी आरोपी केलेला आहे. त्याचबरोबर सामना पेपरचे संपादक उद्धव ठाकरे, कार्यकारी संपादक संजय राऊत यांनाही त्या ठिकाणी आरोपी बनवलेला आहे.
Ganesh Chopde, Parbhani live.